नमस्कार, Mumbai Tak च्या लाईव्ह बुलेटिन मध्ये तुमचं स्वागत आहे. आपण आज Maharashtra Today live bulletin तुम्ही बघताय. आजच्या दिवसभरातल्या कुठल्या महत्वाच्या बातम्या होत्या, कुठल्या 5 महत्वाच्या घडामोडी होत्या त्याच्याकडे आपण जाणार आहोत. आज सगळ्यात पहिलं म्हणजे लोकसभेमध्ये आज अर्थसंकल्प सादर झालेला आहे. या अर्थसंकल्पामध्ये सामान्य जनतेला ज्या अपेक्षा होत्या त्या अपेक्षा त्यांच्या पूर्ण झाल्या आहेत की नाही, आम्ही अनालिसिस केलेले आहेत. मात्र ह्या अनालिसिसमध्ये तुम्हाला जे डिटेल्स आहेत म्हणजे इन्कम टॅक्सच्या स्लॅब्स असतील किंवा तरुणांसाठी, नोकरदार वर्गासाठी ज्या योजना सरकारनं आणलेल्या आहेत त्याबद्दलचे जे व्हिडिओज आहेत तेही तुम्हाला आमच्या युट्यूब पेजवरती बघायला मिळतील. जे अनालिसिस आहे संध्याकाळचं आमचं जे लाईव्ह बुलेटिन होतं त्याच्यामध्ये देखील आम्ही सविस्तर अनालिसिस जे आहे ते अर्थसंकल्पाचं केलेलं आहे. मात्र सगळ्यात मोठी अर्थसंकल्पातली जी अपडेट होती ती ही होती की इन्कम टॅक्सचे जे स्लॅब्स आहेत त्याच्यामध्ये जो थोडासा दिलासा जनतेला मिळेल किंवा मध्यमवर्गीयांना मिळेल का असा जो प्रश्न होता, तर मात्र तसं फारसं काही झालेलं नाहीये, फार काही बदल त्याच्यात झालेला नाहीये. स्लॅब्समध्येही फारसा बदल नसला तरी थोडीफार फेरफार जी आहे ती यावेळेला करण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे ही एक महत्वाची अपडेट होती आजच्या दिवसातली. आपण आपल्या दुसऱ्या महत्वाच्या बातमीकडे वळूयात. आपण जर बघितलं तर मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या अध्यक्षपदी अजिंक्य नाईक यांची निवड झालेली आहे. एकंदरीतच आपण बघितलं तर अमोल काळे यांच्या निधनानंतर ही निवडणूक घेण्यात आलेली होती आणि त्यांचा आज विजय झालेला आहे. संजय नाईक यांच्या विरोधातली ही निवडणूक होती आणि अजिंक्य नाईक यांची अध्यक्षपदी निवड झालेली आहे. याच्याबद्दल आणखीन सांगायला माझ्याबरोबर माझे सहकारी निलेश झालटे आहेत. आपण त्यांच्याकडनंही जाणून घेऊयात किती महत्वाची होती ही निवडणूक आणि अजिंक्य नाईक हे निवडून येतील याची खात्री वाटत होती का सुरुवातीपासून?
अगदीच, जसं या म्हणजे अमोल काळे यांचं निधन झाल्यानंतर मुंबई क्रिकेट असोसिएशनचं जे पॉलिटिक्स होतं एकंदरीत, त्यामध्ये वेगवेगळ्या चर्चा सुद्धा आपल्याला बघायला मिळाल्या होत्या की नाना पटोले या रिंगणात उतरतील का, अशा चर्चा सुरुवातीला झाल्या होत्या. मात्र शेवटी या मैदानामध्ये अजिंक्य नाईक आणि संजय नाईक हे दोघे शेवटी उरले आणि अजिंक्य नाईकांनी 221 मतं घेऊन हा म्हणजे खूप मोठा विजय मानला जाऊ शकतो, कारण संजय नाईकांना केवळ 114 मतं मिळालीत आणि 107 मतांनी अजिंक्य नाईक हे विजयी झाले. आणि आपण जर बघितलं तर या निवडणुकीमध्ये जर चित्र आपण या निवडणुकीचं बघितलं तर या विजया म्हणजे या अजिंक्य नाईकांच्या विजयासाठी sharad pawar असतील, उद्धव ठाकरे असतील यांनी खूप मोठी ताकद लावली होती आणि ही ताकद कुठेतरी म्हणजे फळाला आली आहे. आणि त्यानंतरच्या प्रतिक्रिया सुद्धा ज्यावेळेस आपण बघतो की जितेंद्र आव्हाडांनी यावरती एक ट्विट केलंय की अजिंक्य नाईकांनी या निवडणुकीमध्ये बाजी मारली आहे आणि भूषण पाटलांनी माघार घेतल्यानंतर संजय नाईक विरुद्ध अजिंक्य नाईक अशी दुहेरी लढत होती, मात्र या लढतीत अजिंक्य नाईकांनी संजय नाईकांचा दणदणीत पराभव केलाय.
आणि 335 सभासदांनी या निवडणुकीसाठी मतदान केलं होतं आणि त्यातली 224 मतं ही अजिंक्य नाईकांनी घेतली आहेत. आणि ही अमोल काळेंच्या निधनानंतरची पोटनिवडणूक होती. या पोटनिवडणुकीमध्ये त्यांनी विजय मिळवलाय. आणि <clears throat> यातली दुसरी महत्वाची गोष्ट सांगायची झालं तर आशिष शेलारांनी सुद्धा याच्यामध्ये इंटरेस्ट घेतला होता या निवडणुकीमध्ये.
बरोबर.
आणि आशिष शेलारांनी या निवडणुकीनंतर म्हणजे ही नाईकांच्या विजयानंतर आशिष शेलारांनी असं म्हटलंय की जंटलमन गेम होणं गरजेचं आहे आणि अजिंक्य नाईक यांचा कार्यकाळ हा यशस्वी होईल आणि मी त्यांच्या पाठीमागं पूर्णपणे उभा राहील. आशिष शेलार हे BCCI चे खजिनदार आहेत, त्यामुळं अर्थातच आशिष शेलारांचं हे स्टेटमेंट खूप महत्वाचं आहे.
बरोबर. खूप महत्वाचं.
त्यामुळं अर्थात आता मुंबई क्रिकेट असोसिएशनचं एक वेगळं महत्व आहे, कारण आपण जर बघितलं तर क्रिकेटमध्ये मुंबईला एक वेगळं महत्व आहे.
हो.
त्यामुळं ही निवडणूक खूप महत्वाची मानली जात होती आणि या निवडणुकीच्या निमित्तानं खूप वेगवेगळ्या चर्चा सुद्धा आपण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये रंगलेल्या पाहायला मिळाल्या.
आणि मला वाटतं अजिंक्य नाईक हे आतापर्यंतचे सगळ्यात यंगेस्ट झालेले प्रेसिडेंट आहेत MCA.
बरोबर. येस, Yes.
आणि आता नुकतीच जेव्हा विक्टरी परेड झाली मुंबईमध्ये तेव्हा पण माध्यमांमध्ये अनेक ठिकाणून अशा प्रतिक्रिया येत होत्या की मुंबईचं महत्व क्रिकेटसाठी किती आहे हे पुन्हा एकदा त्या परेडमधनं दिसून आलेलं होतं.
हो. हो, हो, हो. बरोबर. आणि हे अजिंक्य नायकांची सुद्धा प्रतिक्रिया आलेली आहे. अजिंक्य नायकांनी खूप चांगली प्रतिक्रिया दिली आहे की हा जो विजय आहे हा विजय हा अमोल काळेंचा विजय आहे असं त्यांनी म्हटलंय. त्यांचा वारसा जपण्यासाठी ही निवडणूक मी लढलो होतो आणि sharad pawar आणि इतर पक्षातील राजकीय नेत्यांचं मी आभार मानतो. क्रिकेटसाठी मी काम सुरू ठेवणार आहे आणि माझ्यासारख्या तरुणावर विश्वास ठेवला त्याबद्दल मी आभार मानतो असं अजिंक्य नायकांनी ही निवडणूक जिंकल्यानंतर म्हटलंय. देवयानी.
तर ही होती MCA बातमी, एक अतिशय महत्वाची मुंबईच्या दृष्टीनं आणि क्रिकेट प्रेमींच्या दृष्टीनं अतिशय महत्वाची ही आजची बातमी होती. पुढच्या बातमीकडे वळूयात. पुढची महत्वाची जी राजकीय अपडेट आपल्याकडे आज दिवसभरात आलेली आहे त्याच्यामध्ये महायुतीमध्ये पुन्हा एकदा आरोप प्रत्यारोप सुरू झालेले आहेत किंवा महायुतीमध्ये पुन्हा कुठेतरी कुरबुरी सुरू झाली आहे का अशा प्रकारच्या काही बातम्या आहेत त्या समोर आलेल्या आहेत.
बरोबर.
त्याच्यातलं पहिलं अपडेट मला वाटतं की शरद पवारांच्या नाशिकमध्ये जो मेळावा झाला, sharad pawar हे स्वतः नाशिकच्या दौऱ्यावरती होते आणि तिथं नरहरी झिरवळ हे जे अजित पवारांच्या गटातले नेते आहेत त्यांचे सुपुत्र किंवा त्यांचा मुलगा गोकुळ झिरवाळ हे आपल्याला त्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यामध्ये बघायला मिळाले आणि त्यानंतर अर्थातच राजकीय चर्चांना उधाण आलं.
बरोबर.
आपण बघितलं की गेल्या अनेक दिवसांपासून अशा चर्चा आहेत की महायुतीमध्ये विधानसभेच्या अनुषंगानं बघितलं तर जागा वाटपावरनं पुन्हा एकदा वाद होण्याची शक्यता आहे. लोकसभेला आपण बघितलं की महाविकास आघाडी असेल किंवा mahayuti असेल दोन्हीमध्ये जागा वाटपावरनं प्रचंड वाद सुरू होता. त्यातल्या त्यात महायुतीमध्ये अगदी शेवटच्या क्षणापर्यंतच्या जागा आहेत त्यांच्यावरनं काचकूच सुरू होती कुठेतरी असं म्हणायला हरकत नाही.
बरोबर.
एक ऍडजस्टमेंटच्या बऱ्याचशा सीट्स होत्या ज्या आलेल्या होत्या, म्हणजे त्याच्यामध्ये नाशिक असेल किंवा शिरूर असेल, आपल्याला इथे एक ऍडजस्टमेंटच्या सीट्स तेव्हा होत्या आणि त्याच्यामुळे आता झिरवाळ यांच्या सुपुत्रांची म्हणजे गोकुळ झिरवाळ यांची या मेळाव्यामध्ये उपस्थिती असणं हे भुवया उंचावणार आहे. खरं तर त्यांची जी प्रतिक्रिया आहे ती देखील आलेली होती याच्यावरती. त्यांचं असं म्हणणं आहे की ते दिंडोरीमधनं ते इच्छुक आहेत विधानसभेसाठी, मात्र लोकसभेला देखील म्हणजे ते इच्छुक होते, पण तेव्हा भास्कर भगरे यांना उमेदवारी देण्यात आलेली होती आणि यावेळेला मात्र आता विधानसभेला त्यांना महायुतीकडनं पुन्हा एकदा संधी देण्यात म्हणजे त्यांना संधी देण्यात येईल का, मुळात हा प्रश्न आहे.
बरोबर.
आणि त्यांचं म्हणणं आहे की कौटुंबिक संबंध वेगळे असतात आणि राजकीय संबंध वेगळे असतात, त्याच्यामुळे आता विधानसभेच्या पूर्वी पुन्हा एकदा आपल्याला फेराफार बघायला मिळेल का, किंवा कुठले नेते आमदार आपल्याला एका गटातून पुन्हा एकदा दुसऱ्या गटात जायला दिसतील का किंवा ते जातील का, असे अनेक प्रश्न जे आहेत ते यावेळेला उपस्थित होतात.
हो. बरोबर. खरं आहे देवयानी, ही जी घटना आहे म्हणजे नाशिकचं राजकारण आणि खास करून आपण नरहरी झिरवाळांची जर सुरुवातीपासूनची भूमिका बघितली तर ज्यावेळेस अजित पवार राष्ट्रवादीमधून वेगळे झाले त्यानंतर नरहरी झिरवाळ नेमके कुणाकडे आहेत हे बरेच दिवस क्लिअर होत नव्हतं.
कळत नव्हतं.
मात्र काही दिवसांपूर्वी खास करून जो मला वाटतं बारामतीतला मेळावा झाला त्यावेळेस नरहरी झिरवाळांचं भाषण जे होतं ते फार इंटरेस्टिंग होतं, ते आपल्या mumbai takच्या चॅनलवर सुद्धा आहे. तर त्यांनी तिथं मात्र एकदम स्पष्टपणे अजित पवारांकडे असल्याचं हे केलं. अर्थात त्याच्या आधीही ते क्लिअर झालं होतं. मात्र नरहरी झिरवाळांनी आतापर्यंत शरद पवारांवरती अशी कुठली टीका केलेली नाही किंवा हे झालेलं नाही.
टीका केली नाही.
मात्र हे जे आहे हे नरहरी झिरवाळांना कुठंतरी धक्का देणार आहे, कारण स्वतः त्यांचे चिरंजीव गोकुळ त्यांनी नाशिकला जयंत पाटील आले होते आणि तिथं जो मेळावा झाला त्या मेळाव्यामध्ये त्यांनी दिंडोरीमधून इच्छुक असल्याचं तिथं सांगितले आणि मीडियाला बोलताना त्यांनी असं सुद्धा म्हटलं की लोकसभेला महाविकास आघाडीचे उमेदवार भगरे निवडून आले आणि त्यांच्या वडिलांची म्हणजे नरहरी झिरवाळांची निष्ठा दुसऱ्यावर आहे, कुटुंब व्यवस्था वेगळी आहे, राजकारण वेगळं आहे आणि अजित पवार यांच्यावरती त्यांची निष्ठा आहे म्हणजे नरहरी झिरवाळांची निष्ठा आहे आणि माझी निष्ठा ही शरद पवारांवर आहे.
हो. हो. बरोबर.
त्यामुळं नरहरी झिरवाळ यांनी शरद पवारांकडे यावं असं सुद्धा गोकुळ यांनी म्हटलंय.
अशी त्यांनी प्रतिक्रिया दिली.
आणि तिथले जे नेते आहेत दिंडोरीतले श्रीराम शेटे यांच्या नेतृत्वाखाली किंवा मार्गदर्शनाखाली निवडणुकीचं आमची सगळी तयारी सुरू आहे आणि त्यामुळं मला जर त्यांच्या विरोधात लढायची वेळ आली आणि पवारांनी तसं सांगितलं तरी ते सुद्धा तयारी असल्याचं सुद्धा गोकुळ झिरवाळांनी म्हटलंय. आणि म्हणजे महायुतीचा जो कोणता उमेदवार आहे त्या उमेदवाराच्या विरोधामध्ये मी लढेल आणि त्या उमेदवाराला पाडण्यासाठी मी पूर्ण प्रयत्न करेल, मग ते माझे वडील जरी असतील तरी सुद्धा मी त्या निवडणुकीमध्ये हे करेल. त्यामुळं नरहरी झिरवाळांसाठी हे कुठेतरी धोक्याची घंटा आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही या कार्यक्रमानंतर.
धोक्याची घटना. बरोबर. आणि मला वाटतं की नाशिकची आणखीन एक खासियत आहे की नाशिकमध्ये काय होईल कुठल्या निवडणुकीमध्ये हे सांगता येत नाही, कारण लोकसभा निवडणुकीतही आपण बघितलेलं होतं की छगन भुजबळांनी ऐन वेळेला माघार घेतल्याचंही तेव्हा आपल्या समोर आलेलं होतं.
हा सांग. बरोबर. हम्म. हम्म.
त्याच्यामुळे आता या आघाड्या ज्या झालेल्या आहेत म्हणजे mahayuti असेल किंवा महाविकास आघाडी असेल, हे आता कोण कुठून कुठले उमेदवार देणार याच्याकडे देखील सगळ्यांचं लक्ष असणार आहे विधानसभेसाठी.
हम्म. बरोबर. दिंडोरीत खास करून देवयानी, दिंडोरीमध्ये जर बघितलं आपण तर मोठा उलटफेर झाला होता लोकसभेला, कारण केंद्रीय मंत्री असलेल्या भारती पवारांचा पराभव भास्कर भगरे सारख्या नौख्या, म्हणजे नौख्याच म्हणावं लागेल, भास्कर भगरे सरांसारख्या नौख्या उमेदवारांनी त्यांचा पराभव केला.
भारती. बरोबर.
आणि त्यानंतर कुठंतरी महायुतीला म्हणजे एकूणच लोकसभेच्या निकालानंतर महाविकास आघाडीला पोषक वातावरण आहे अशी एक वाईब महाराष्ट्रामध्ये पसरली गेली आहे.
बरोबर.
त्यामुळे आपण हे काय पहिल्यांदा झालेलं नाहीये की बाप विरुद्ध लेक. आपण लोकसभेला सुद्धा बघितलं की इकडे मुंबईमध्ये अमोल कीर्तीकर असतील तर त्यांच्या विरोधामध्ये गजानन कीर्तीकरांनी प्रचार केला होता, किंवा एकूण गजानन कीर्तीकरांच्या भूमिकेच्या विरोधात जाऊन अमोल कीर्तीकरांनी ती निवडणूक लढवली होती आणि चांगल्या प्रमाणामध्ये लढत दिली होती.
बरोबर. निवडणूक.
अवघ्या काही 40-45 मतांनी त्यांचा तिथं पराभव झाला. त्यामुळं हे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये नवीन नाहीये. आणि खास करून पक्ष जे फुटले मोठ्या प्रमाणामध्ये, शिवसेना असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस असेल, हे पक्ष फुटल्यानंतर तर फॅमिली मधले जे वाद आहेत ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये चर्चेत आलेले आहेत महाराष्ट्रामध्ये खास करून.
हो ना. बरोबर.
त्यामुळं आता झिरवाळ फॅमिली मधला हा जो काही वाद आहे हा सुद्धा नाशिक किंवा दिंडोरीच्या पट्ट्यामध्ये चर्चेत राहील, यात वाद नाही.
आणि जसं तू मगाशी पण म्हटलास की अनेक मुद्दे होते दिंडोरीमध्ये ज्याच्यामुळे भारती पवारांचा पराभव तेव्हा झालेला होता, त्याच्यामुळे हे मुद्दे आता महाविकास आघाडीचे नेते खोडून काढू शकतील का?
हम्म. हम्म. हम्म.
आणि म्हणजे त्यांचा उमेदवार आता लोकसभा तिथे विजयी झालाय, मात्र विधानसभेला सगळ्या जागांवरती त्यांना लीड मिळवता येईल का, हा एक महत्वाचा प्रश्न असणार आहे.
बरोबर.
कारण ज्या मुद्द्यांवरती त्यांनी लोकसभा निवडणुकीचा प्रचार केलेला होता तेच मुद्दे आता ते घेऊन विधानसभेला उतरतात का आता कुठल्या वेगळ्या मुद्द्यांसाठी किंवा वेगळ्या वेगळ्या मुद्द्यांवरती ते विधानसभेची निवडणूक लढवतील याच्याकडेही लक्ष असणार आहे.
बरोबर.
मला वाटतं आपण जेव्हा महायुतीबद्दल बोलतो किंवा महाविकास आघाडीतले यांचे जे एकमेकांवरचे आरोप प्रत्यारोप सुरू असतात त्याच्याबद्दल बोलतो, तेव्हा एक नाव आहे जे गेल्या अनेक दिवसांपासून सातत्यानं पुढे येत आहेत, जे अगदी मन मोकळेपणानं आरोप करतायत किंवा मन मोकळेपणानं बोलतायत असं म्हणायला हरकत नाही, ते म्हणजे amol mitkari.
हम्म. हम्म. हम्म.
आपण बघितलं की लोकसभा निवडणूक झाल्यानंतर त्यांनी बऱ्याचशा त्यांच्याच मित्रपक्षांमधल्या नेत्यांवरती आरोप केलेले होते.
हम्म.
महायुतीमध्ये आपण जर बघितलं तर बारामतीच्या सीटवरनं देखील ते असं म्हटलं होतं की बारामतीमध्ये सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार अशी निवडणूक आपल्याला बघायला मिळाली.
बरोबर.
सुप्रिया सुळेंचा तिथं विजय झाला, मात्र सुनेत्रा पवार यांच्यासाठी महायुतीतले जे मित्रपक्ष आहेत त्यांनी प्रचार केला नाही किंवा त्यांनी तितकी ताकदच लावली नाही असा प्रकारचा जो आरोप होता तो अमोल मिटकरीने तेव्हा केलेला होता.
हम्म.
आणि त्याच्यानंतर सातत्यानं आपण बघत होतो की असे अनेक नेते होते महायुतीतले ज्यांनी एकमेकांवरती आरोप केलेले होते.
हो.
मध्ये जेव्हा लोकसभा निवडणूक झाल्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी यांनी मुंबईमध्ये एक बैठक घेतलेली होती भाजप आमदारांची आणि त्याच्यामध्ये त्यांनी पहिल्यांदा फेक नरेटिव्ह हा मुद्दा तेव्हा तिथं मांडलेला होता की आपण एकमेकांवरती आरोप करून काही साध्य होणार नाहीये, आपण विरोधकांच्या फेक नरेटिव्ह मध्ये अडकण्याची गरज नाहीये. आणि विधानसभेच्या अनुषंगाने ते असं म्हणालेले होते की आपण विधानसभेला आपण काय करतोय किंवा आपण कुठल्या मुद्द्यांवरती, विकासाच्या मुद्द्यांवरती आपण प्रचार करणं किंवा विकासाचे आपण किती विकास कामं केलेत हे लोकांपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे असं तेव्हा फडणवीस म्हटलेले होते. मात्र म्हणजे amol mitkari असतील किंवा इतर नेते या सगळ्यांनी जे एकमेकांवरतीच आरोप केलेले होते त्यांना खोडून काढत देवेंद्र फडणवीसांचं असं म्हणणं होतं की आपण एकमेकांवरती आरोप करणं हे चुकीचं आहे आणि हे आपण केलं नाही पाहिजे, हे आपण टाळलं पाहिजे.
टाळलं पाहिजे. बरोबर. आणि यामुळेच आता आजची जी अपडेट आहे, जसं की तू म्हणालीस की पक्षाचे मुख्य प्रवक्ते या पदाचं एकदम रोखठोक बोलून जे प्रवक्ते पदाचं जे साजेसं काम आहे ते amol mitkari करताना दिसत आहे.
हो.
म्हणजे ते त्याच्यामध्ये महायुतीमध्ये असल्याची सुद्धा तमा बाळगत नाही. आणि हे पहिल्यांदाच नाहीये. आज ज्या पद्धतीनं त्यांनी ट्विट केलं, कारण त्याचं कारण असं आहे की अकोल्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या समस्या आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत आणि त्यांचं असं म्हणणं आहे की या शेतकऱ्यांचे प्रश्न आम्ही शासन दरबारी किंवा मंत्र्यांच्या समोर ठेवण्याचा आम्ही प्रयत्न करतो, मात्र अकोल्याचे जे पालकमंत्री आहेत राधाकृष्ण विखे पाटील हे त्याला कुठल्याही प्रकारचा रिस्पॉन्स देत नाहीत. त्यांना आम्ही फोन केले, त्यांच्या PN ना फोन केले, तरी सुद्धा आम्हाला विखे पाटलांकडून कुठलाही प्रतिसाद मिळत नाही अशी तक्रार अमोल मिटकरींनी माध्यमांसमोर दिली आहे. मुंबई तकशी सुद्धा बोलताना त्यांनी बिनधास्त आरोप केले आहेत. फक्त विखे पाटलांवरती आजचा जरी त्यांचा राग असला किंवा त्यांच्यावरती जरी ते बोलले असतील तरी त्यांनी फक्त विखे पाटलांवरतीच थांबलेले नाहीयेत, त्याच्या पुढेही ते गेले. त्यांनी गिरीश महाजन, रवींद्र चव्हाण, सुरेश खाडे या मंत्र्यांसंदर्भात सुद्धा आम्हाला असाच अनुभव आलाय अशी तक्रार अमोल मिटकरींनी केली आहे. आणि विखे पाटलांची तक्रार मात्र मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांकडे करणार आहे असं सुद्धा त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. त्यामुळं आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे उद्धव ठाकरेंच्या कोविड काळातला रेफरन्स देऊन ऑनलाईन पालकमंत्री आहेत राधाकृष्ण विखे पाटील अशी सुद्धा कमेंट करायला ते विसरलेले नाहीयेत.
ऑनलाईन.
कारण आपण बघतोय की साहजिक आहे याच्या पाठीमागे राग असण्याचं कारण आपण जर बघितलं, सध्या पाऊस खूप मोठ्या प्रमाणामध्ये पडतोय, शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालंय आणि अमोल मिटकरींनी त्या काळजीपोटी पालकमंत्री म्हणून विखे पाटलांशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याला प्रतिसाद न आल्यामुळं अमोल मिटकरींनी आपला जो वैताग आहे तो बिनधास्तपणे व्यक्त केलेला आहे. आणि अर्थात आता या निमित्तानं असे प्रश्न म्हणजे पडायला लागलेले आहेत की महायुतीमध्ये पुन्हा हे आहे का, तर हे पहिल्यांदा नाहीये. त्याच्या आधीही बऱ्याचदा आपण बघितलं की भाजप नेत्यांवरती अजितदादांच्या नेत्यांनी टीका केलेली आहे किंवा अजितदादांवरती शिंदे गटातल्या नेत्यांनी टीका केलेली आहे, निधीवरून म्हणा किंवा इतर कामांवरून म्हणा, हे पहिल्यांदा झालेलं नाहीये.
नेत्यांना
मात्र आता थेट मंत्र्यांना, तेही भाजपच्या मंत्र्यांना अंगावर घेण्याचं काम हे अजितदादांच्या पक्षाकडनं केलं जाऊ लागलंय असं म्हणावं लागेल.
घेणं आणि एकंदरीतच विधानसभेला आपण जर बघितलं तर असं एक रोखठोक वक्तव्य करणारे जे नेते आहेत ते फारसे आपल्याला इतक्या दिवसांमध्ये दिसत नव्हते.
हो.
मात्र आता जसं जसं विधानसभेच्या निवडणुका जवळ येतात तसं तसं या चर्चांना अजून उधाण येते किंवा हे जे आरोप प्रत्यारोप आहेत हे खरं तर असेच वाढत राहतील का?
बरोबर. हो.
कारण आपण दोन्हीकडे बघितलं तर म्हणजे इकडे तीन दिग्गज नेते एकत्र आहेत, म्हणजे आपले मुख्यमंत्री आहेत आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आहेत, तर इकडेही sharad pawar आणि उद्धव ठाकरे आहेत, त्यांच्याबरोबर काँग्रेसचे नाना पटोले देखील सक्रिय असतात.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यामुळे आपण जर बघितलं गेल्या 2-3 महिन्यांमध्ये जितके आरोप प्रत्यारोप आपल्याला महायुतीत बघायला मिळत आहेत तितके मात्र किंवा त्या प्रमाणात आरोप प्रत्यारोप हे आपल्याला महाविकास आघाडीत झालेले बघायला मिळत नाहीयेत.
हम्म.
पण आता जसं जसं विधानसभा जवळ येईल तसं या दोन्ही ठिकाणी आपल्याला आरोप प्रत्यारोप असे सुरू राहतील का किंवा एकमेकांवरती हा जो ब्लेम गेम आहे तो असाच कंटिन्यू सुरू राहील का विधानसभेपर्यंत, तेही बघणं महत्वाचं असणार आहे.
हम्म. बरोबर.
याच्या पुढची जी महत्वाची बातमी आहे ती गेल्या अनेक दिवसांपासून आपण बघतोय की सगळ्यात चर्चेत असलेलं नाव म्हणजे पूजा खेडकर.
हम्म.
तर पूजा खेडकर यांच्या संबंधातली आणखीन एक महत्वाची अपडेट आपल्या समोर येते.
हो.
आपण जर बघितलं तर पूजा खेडकर या सध्या not reachable आहेत का असा प्रश्न जो आहे तो उपस्थित केला जातोय. आपण बघितलं होतं की त्यांना एक पत्र देण्यात आलेलं होतं आणि असं सांगण्यात आलेलं होतं की तुम्ही तुमचं जे ट्रेनिंग आहे ते थांबवून तुम्ही पुन्हा लाल बहादूर शास्त्री अकॅडमी जी आहे तिथं तुम्ही रिपोर्ट करायचा आहे आणि ते रिपोर्ट करण्याची शेवटची तारीख ही 23 होती. मात्र अजूनही पूजा खेडकर यांनी तिथं रिपोर्ट केलेलं नाहीये, त्याच्यामुळे त्या मिसिंग आहेत का असा प्रश्न जो आहे तो उपस्थित केला जातोय.
बरोबर.
त्यांनी अकॅडमीशी काही संवाद साधला होता का तर याची देखील स्पष्टता आता आपल्याकडे नाहीये.
हम्म.
मात्र पूजा खेडकर या पुन्हा एकदा मिसिंग आहेत का ही म्हणजे असं देखील आता म्हटलेलं जात आहे. 23 तारखेला म्हणजे काही दिवसांपूर्वी आपण बघितलं होतं की त्यांचं जे ट्रेनिंग आहे त्यांना आधी पुण्याला काय होत्या, पुण्यानंतर त्यांना वाशिमला शिफ्ट करण्यात आलं आणि वाशिमला शिफ्ट करण्यात आल्यानंतर सुद्धा त्यांना नंतर त्यांचं ट्रेनिंग थांबवून त्यांना पुन्हा एकदा मसुरीला बोलवून घेण्यात आलेलं होतं.
हम्म. वाशिमला पाठवलं. हा.
मात्र मसुरीला त्यांनी आता सध्या तरी रिपोर्ट केलेला नाहीये अशी माहिती जी आहे ती समोर येते.
केलेलं नाही. बरोबर. 23 जुलैपर्यंत त्यांना मसुरीमध्ये हजर राहण्याचे आदेश दिले होते. मात्र काही माध्यमांमध्ये अशा बातम्या आल्या होत्या की त्यांचा फोनही लागत नाहीये.
फोनही लागला नाही.
त्यामुळं नेमक्या पूजा खेडकर आहेत कुठं असा सुद्धा प्रश्न उपस्थित केला जाऊ लागलाय. पूजा खेडकरांवरती बनावट दिव्यांग प्रमाणपत्र काढल्याचा आरोप होता आणि त्यामुळं त्याची चौकशी करण्यासाठी दिल्ली क्राईम ब्रँचनं त्यांच्यावरती गुन्हा दाखल केला होता. आणि त्यांच्या अर्थात हा काही पहिला गुन्हा नाही. पूजा खेडकरांच्या अडचणीमध्ये म्हणजे मोठ्या प्रमाणावर वाढ झालेली आहे. कारण आपण जर बघितलं तर दिव्यांग प्रमाणपत्र असेल किंवा आणि विशेष म्हणजे त्यातली महत्वाची एक गोष्ट राहिली की त्यांनी कलेक्टर वरती आरोप केले होते, त्या आरोपांवरती सुद्धा स्पष्टीकरण देण्यासाठी किंवा हे करण्यासाठी त्यासाठी सुद्धा त्या समोर आलेल्या नाहीयेत, अशी सुद्धा माहिती समोर आली आहे.
बरोबर. स्पष्ट. बरोबर.
आणि आपल्याला माहिती आहे की मनोरमा खेडकर त्यांचे जे आई आहेत त्या सुद्धा अटकेत आहेत आणि त्यांना सुद्धा जामीन मंजूर झालेला नाहीये.
हो. मंजूर. हो.
त्यामुळं आता त्यांच्या वडिलांवरती वेगवेगळे अलिगेशन करण्यात आलेले आहेत, त्यांनाही कुठल्याही क्षणी अटक होऊ शकते अशा सुद्धा चर्चा आहेत. त्यामुळं सगळ्याच बाजूंनी कुठंतरी खेडकर फॅमिली ही अडचणीत असल्याचं सध्या दिसून येत आहे आणि त्यामध्ये आता पूजा खेडकर या not reachable असणं ही सुद्धा खूप मोठी बातमी आहे.
अडचणीत असतात.
देवेन.
खरं तर त्यांच्यावरती पाळत पोलिसांनी ठेवणं गरजेचं होतं का, असा जो प्रश्न आहे तोही विविध माध्यमांवरती विचारला जातोय. कारण की ज्या म्हणजे त्या IAS पूजा खेडकर म्हणून आपण त्यांना इतक्या दिवसांपासून संबोधतोय, मात्र जर त्यांची प्रमाणपत्रच खोटी असतील तर मग त्यांच्यावरती पोलिसांचं लक्ष नाहीये का, किंवा अशा प्रकारच्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या सोशल मीडियावरती किंवा इतर माध्यमांवरती उमटतायत.
बरोबर. हो.
आपण बघितलं होतं की पूजा खेडकर यांनी काही दिवसांपूर्वी त्यांचे जे मॉक इंटरव्ह्यूज आहेत तेही व्हायरल झालेले होते. त्या मॉक इंटरव्ह्यूज मध्येही त्यांनी काही ठिकाणी असं सांगितलेलं आहे की त्यांचे आई वडील म्हणजे मनोरमा खेडकर आणि दिलीप खेडकर हे वेगळे झालेले आहेत, त्यांचा डिवोर्स झालेला आहे.
वेगळे झाले.
मात्र काही ठिकाणी त्यांचं म्हणणं आहे की ते अजूनही एकत्र आहेत. म्हणजे दिलीप खेडकरांनी मला वाटतं जेव्हा निवडणूक लढवलेली होती त्यावेळेस त्यांनी जी माहिती दिली होती त्याच्यामध्ये ते वेगळे झालेले नाहीयेत असं त्यांनी सांगितलेलं होतं.
हो. हो.
मात्र आता महाराष्ट्र पोलिसांनी ही माहिती जी आहे किंवा हे इन्व्हेस्टिगेशन जे आहे ते करायला सांगितल्याचंही समोर येत आहे की पूजा खेडकर हिचे जे आई वडील आहेत ते एकत्र आहेत की नाही, त्यांचा डिवोर्स झालाय की नाही याची जी माहिती आहे ती देखील महाराष्ट्र पोलिसांनी सांगितलं की त्यांना हवी आहे, किंवा त्याची देखील जी इन्व्हेस्टिगेशन आहे त्या संदर्भात तेही आता केलं जाणार आहे.
बरोबर. हो. याच्यामध्ये महत्वाचा मुद्दा हा आहे की ज्या कलेक्टरनी म्हणजे सुहास दिवसेंनी पूजा खेडकरच्या विरोधामध्ये पहिला अहवाल दिला, ती वागणूक असेल, ती ऑडी गाडी, तिथून ते प्रकरण जे वरती आलं आणि त्यानंतर पूजा खेडकरांनी दिवसेंच्या विरोधामध्ये मानसिक छळाची तक्रार केली होती आणि ही तक्रार म्हणजे या तक्रारीनंतर पुणे पोलिसांनी या प्रकरणी म्हणजे खुलासा करावा किंवा बाजू हे करण्यासाठी त्यांना नोटीस सुद्धा दिली होती.
हो, सुरू झालं मानसिक छळाची. हो,
तिथं सुद्धा पूजा खेडकर या उपस्थित राहिलेल्या नाहीत अशी सुद्धा माहिती आहे. त्यामुळं आता नेमक्या पूजा खेडकर आहेत कुठं, त्या मसुरीला आज पोहोचणं अपेक्षित होतं, तिथूनही काही अपडेट आलेलं नाहीये.
पोहोचणं अपेक्षित होतं.
त्यामुळे नेमक्या पूजा खेडकर आहेत कुठं हा प्रश्न सध्या तरी अनुत्तरित आहे. देवयानी.
त्याच्यामुळे पूजा खेडकर प्रकरणातल्या ज्या अपडेट्स आहेत त्या आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतच राहू.
बरोबर.
आणि पूजा खेडकर हे जे प्रकरण आहे ते इतक्यात तरी निवळेल असे चिन्ह दिसत नाहीत, कारण पूजा खेडकर जर आता पुन्हा एकदा अनरिचेबल झाले असतील किंवा not reachable जर त्या असतील तर मग आता त्यांचा शोध कसा घ्यायचा, किंवा ते त्या काही संपर्क करतात का?
खरंय.
पुणे पोलीस स्टेशनमध्ये जाऊन ते सुहास दिवसे यांच्या विरोधात जे स्टेटमेंट त्यांना रेकॉर्ड करायला सांगितलेलं होतं ते करण्यासाठी त्या जातात का, किंवा तिथे जाऊन त्याचे स्पष्टीकरण आहे किंवा त्यांनी असे आरोप का केले हे सांगण्यासाठी त्या पोहोचतात का, हे देखील बघणं महत्वाचं असणार आहे.
खरंय.
त्याचबरोबर मसुरीला त्या रिपोर्ट करतात का पुन्हा एकदा अकॅडमीला, आणि त्यांचा IAS पद जे आहे त्याचं नेमकं काय होतं, असे अनेक प्रश्न आहेत, अनुत्तरित आहेत हे सगळे प्रश्न आणि हे सगळे अपडेट्स घेऊन आम्ही तुमच्यासमोर येतच राहू.
काय होतं? ओके. खरंय.
आज या महत्वाच्या 4-5 बातम्या आम्ही तुमच्यासमोर घेऊन आलेलो होतो.
आणखी त्याच्यामध्ये एक सांगायचं राहिलं की अंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगे पाटलांचं जे आंदोलन आहे तिथले ती सुद्धा अपडेट देणं गरजेचं आहे. कारण ज्या पद्धतीनं आता तिथं आंदोलन सुरू आहे, एकीकडे ओबीसींची यात्रा काढतात हाके आणि नवनाथ वाघमारे, आणि तिकडे जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा चौथा दिवस होता.
हो.
आज त्यांनी जे त्यांची तपासणी होती त्या तपासणीवरती सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित केले होते की कशा पद्धतीची माझी तपासणी लावली, त्यानंतर म्हणजे त्यांनी तिथं थेट आरोप सुद्धा केले होते.
बरोबर.
त्या संदर्भातले सुद्धा अपडेट जे आहेत ते मुंबई तकच्या युट्यूब चॅनलवरती आहेत. त्यानंतर म्हणजे ह्या सगळ्या तक्रारीनंतर कालची जर आपण ओबीसींच्या मेळाव्यातली हाके आणि वाघमारेंची भाषणं बघितली तर त्याच्यामध्ये एकनाथ शिंदेवरती जातीवादी असल्याचा आरोप हा वाघमारेंनी केला होता.
हो.
त्याच्यावरती सुद्धा वेगवेगळ्या प्रतिक्रिया पाहायला मिळते. आपण जर बघितलं तर एकीकडं जरांगे पाटील हे भाजपला किंवा भाजपच्या नेत्यांना, फडणवीसांना हे टार्गेट करताना दिसत आहेत, तर दुसरीकडे ओबीसी आंदोलक जे आहेत ते कुठेतरी एकनाथ शिंदेंना टार्गेट करताना दिसून येत आहे. त्यामुळं अंतरवालीमधून सुद्धा खूप महत्वाचे अपडेट्स येत आहेत. त्या संदर्भातले अपडेट्स असतील, चौपास असतील, हे मुंबई तकच्या युट्यूब चॅनलवरती सुद्धा आपल्या प्रेक्षकांना बघायला मिळणार आहे. देवयानी,
त्याच्यामुळे या सगळ्या महत्वाच्या ज्या घडामोडी होत्या किंवा अपडेट होत्या त्या आम्ही तुमच्या समोर आज या महाराष्ट्र टुडेच्या बुलेटिनमध्ये घेऊन आलेलो होतो. अशाच अपडेट्ससाठी तुम्ही आमच्या मुंबई तकच्या युट्यूब पेजला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर बातम्या डिटेलमध्ये वाचायच्या असतील तर आमची जी वेबसाईट आहे www.mumbaitak.in त्याच्यावरती देखील तुम्ही जाऊन त्या बातम्या सविस्तर वाचू शकता. अर्थसंकल्पाचं अनालिसिस असेल किंवा इतर बातम्या असतील, ह्या सगळ्याचेच व्हिडिओज, एक्सप्लेनर्स तुम्हाला आमच्या युट्यूब पेजवर आणि वेबसाईटवर बघायला मिळतील. Thank you.
thank you.